राज्यातील धरणे आता 80% भरली आहेत. मुंबईकरांनाही आता दिलासा मिळालाय. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील धरणंही भरलेली आहेत. काही धरणंही 100% भरली आहेत तर काही 80% धरणेही भरलेली आहेत. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्यानंतर आता धरणांच्या पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा, तुळशी विहार या तलावांमध्ये 100% पाणीसाठा असून अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा, मोडक सागर आणि भातसा तलावात समाधानकारक रित्या या ठिकाणी पाऊस झालेला आहे. धरणांमधील पाणी साठ्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूरमधील 16 धरणं 80.67% या ठिकाणी पाणीसाठा आहे. तर अमरावतीमध्ये एकूण 10 धरणं 66.68% पाणीसाठा. संभाजीनगरमध्ये एकूण 44 धरणं आहेत, त्या ठिकाणी 36.57% पाणीसाठा. तर नाशिकमध्ये एकूण 22 धरणं आहेत, 79.19% पाणीसाठा. नागपूरमध्ये, पुण्यामध्ये या ठिकाणी पाणीसाठ्यामध्ये या ठिकाणी धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आपण पाहतोय. कोकणामधून एकूण 11 धरणं आहेत, 95.43% पाणीसाठा जमा झालाय.